नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Notes in Marathi या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. थांबा थांबा, हे वाक्य ऐकून कदाचित श्रोते थोडे गोंधळले असतील, पण आज आपण मुद्दामच अशी सुरुवात केलीय, कारण आपल्या आजच्या चर्चेचा स्रोत आहे इयत्ता नववीचं भूगोलाचं पाठ्यपुस्तक.
हो, आणि हे वरवर पाहता एक अगदी म्हणजे सामान्य शालेय विषय वाटतो.
बरोबर, पण यातल्या काही संकल्पना खरंच खूप विचार करायला लावणारे आहेत. आपण आज या पाठ्यपुस्तकाला एक निमित्त मानून त्यातील वाहतूक आणि संदेशवहन या दोन गोष्टींचा जरा सखोल वेध घेणार आहोत.
ही कल्पनाच खूप रंजक आहे, कारण बघा, जर आपण एखाद्या देशाच्या अर्थव्यवस्थेला एक मानवी शरीर मानलं, तर वाहतूक व्यवस्था म्हणजे काय?
अच्छा.
तर त्याच्या रक्तवाहिन्या आणि संदेशवहन म्हणजे त्याची मज्जासंस्था.
वा.
म्हणजे एकीशिवाय दुसरी अपूर्ण आहे.
अगदी. आज आपण या दोन प्रणाली कशा काम करतात, त्या एकमेकांवर कशा अवलंबून आहेत आणि आणि जर त्या आजारी पडल्या किंवा त्यांच्यावर हल्ला झाला तर काय होऊ शकतं हे पाहणार आहोत. बरोबर. चला तर मग रक्तवाहिन्यांपासून सुरुवात करूया. वाहतूक. आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो किंवा वस्तू पाठवतो तेव्हा आपल्यासमोर अनेक पर्याय असतात. रस्ते, रेल्वे, पाणी, हवा.
अगदी, पाईपलाईन सुद्धा.
हो, पाईपलाईन सुद्धा. पण यातला नेमका कोणता मार्ग निवडायचा यामागे काहीतरी तर्कशास्त्र असेल ना?
नक्कीच आहे. आणि हे तर्कशास्त्र म्हणजे एक अतिशय मूलभूत आर्थिक समीकरण आहे. स्रोतांमध्ये म्हटल्याप्रमाणे मार्ग निवडताना आपण अनेक गोष्टी पाहतो: अंतर, खर्च, वस्तूचा प्रकार, हवामान.
आणि त्या प्रदेशाची भौगोलिक रचना.
हो, पण या सगळ्याच्या मुळाशी एकच द्वंद्व आहे, वेळ विरुद्ध पैसा. तुम्ही यापैकी कशाला जास्त महत्त्व देता यावर तुमचा निर्णय अवलंबून असतो.
वेळ विरुद्ध पैसा, हे थोडं आणखी सोपं करून सांगाल का? म्हणजे आपल्या पाठ्यपुस्तकात कोकणातील हापूस आंब्याचं एक उदाहरण आहे, जो अरब देशांमध्ये पाठवायचा आहे.
उत्तम उदाहरण आहे ते. आंबा ही नाशवंत वस्तू आहे, नाही का? तो काही दिवसात खराब होतो.
हो.
आता इथे जर तुम्ही सर्वात स्वस्त पर्याय निवडला, म्हणजे जलमार्ग, तर काय होईल?
हम्म. आंबे तिथे पोहोचेपर्यंत खराब होऊन जातील.
बरोबर, म्हणजे तुमचा सगळा माल वाया.
हम्म.
त्यामुळे इथे वेळेची किंमत ही वाहतुकीच्या खर्चापेक्षा खूप जास्त आहे. म्हणूनच तुम्ही महागडा असला तरी हवाई मार्ग निवडता, कारण तो तुमचा माल वाचवतो.
अच्छा, म्हणजे आंब्याच्या बाबतीत वेळ वाचवणं म्हणजेच पैसा वाचवणं आहे.
अगदी. आणि आता दुसरं उदाहरण घ्या, पुण्याहून तांदूळ दक्षिण आफ्रिकेला पाठवण्याचं.
इथे परिस्थिती अगदी उलटी असेल.
हो, अगदी उलटी. तांदूळ ही टिकाऊ वस्तू आहे. तो महिनाभर जहाजात राहिला तरी त्याला काही होणार नाही.
हम्म.
इथे तुम्हाला वेळ वाचवण्याची काहीही घाई नाहीये.
म्हणजे इथे पैशाची किंमत वेळेपेक्षा जास्त महत्वाची ठरते.
एक्झॅक्टली.
हम्म.
म्हणून तुम्ही सर्वात स्वस्त पर्याय म्हणजे जलमार्ग निवडता. हा एक साधा आर्थिक सिद्धांत आहे जो संपूर्ण जागतिक लॉजिस्टिक्स आणि सप्लाय चेन मॅनेजमेंटला चालना देतो. प्रत्येक कंपनी, प्रत्येक व्यावसायी हाच विचार करत असतो.
आता माझ्या एका रंजक मुद्द्याकडे येऊया. आपण नकाशा पाहिला की काही ठिकाणी रस्त्यांचं आणि रेल्वेचं जाळं अगदी कोळ्याच्या जाळ्यासारखं दाट विणलेलं दिसतं.
तर काही ठिकाणी अक्षरशः ओसाड असतं. पण मला एक प्रश्न पडतो, आज तंत्रज्ञान इतकं पुढे गेलंय की आपण मंगळावर पोचलोय, मग सह्याद्रीसारख्या डोंगरात रस्ते बांधणं खरंच इतकं अशक्य आहे का? की हा फक्त खर्चाचा नाही तर राजकीय इच्छाशक्तीचा किंवा पर्यावरणाचाही प्रश्न आहे?
हा खूप महत्वाचा आणि अम, गुंतागुंतीचा प्रश्न आहे. याचं वरवरचं उत्तर भूगोलात आहे. आपल्या स्रोतात सातारा जिल्ह्याचं उदाहरण दिले.
हो, दिलंय.
जिल्ह्याचा पश्चिम भाग हा सह्याद्रीच्या उंच सखल पर्वतरांगांनी आणि घनदाट जंगलांनी व्यापलेला आहे. तिथे रस्ते किंवा रेल्वेमार्ग बांधणं म्हणजे म्हणजे डोंगर फोडणं, बोगदे खणणं, उंच पूल बांधणं.
जे खूप खर्चिक असणार.
हो, तांत्रिकदृष्ट्या अवघड, प्रचंड खर्चिक आणि पर्यावरणासाठी विनाशकारी ठरू शकतं. याउलट जिल्ह्याचा पूर्व भाग सपाट आहे, त्यामुळे तिथे विकास करणं सोपं आहे. थोडक्यात काय, तर भूगोल ठरवतो की तुमच्या दारात रस्ता येणार की नाही.
ठीक आहे, मर्यादा येतात हे मान्य. पण याचा अर्थ असा होतो का की दुर्गम भागात राहणाऱ्या लोकांचा विकास कायम मर्यादितच राहणार? त्यांच्यापर्यंत सुविधा पोहोचणारच नाहीत का? यावर काही तोडगा नाही?
नाही नाही, तसं नाही. इथेच तंत्रज्ञान आणि पर्यायी विचार पुढे येतात. अशा ठिकाणी कदाचित चार पदरी महामार्ग शक्य नसतील, पण रोपवे, हेलिकॉप्टर सेवा किंवा लहान रस्त्यांचे जाळे विकसित करता येतं.
पण माझा मूळ मुद्दा तोच आहे.
हो, तुमचा मूळ मुद्दा बरोबर आहे. हा प्रश्न केवळ भूगोलाचा किंवा खर्चाचा नाही. अनेकदा तो राजकीय इच्छाशक्ती, पर्यावरणाचे नियम आणि आणि स्थानिक लोकांचा विकास विरुद्ध पर्यावरणाचा ऱ्हास यातील संघर्षाचा बनतो.
म्हणजेच सपाट प्रदेशात विकास धावत येतो, पण डोंगराळ प्रदेशात तो अडखळतो.
हो, हे एक कटू सत्य आहे.
म्हणजे वाहतुकीचं जाळं विणणं हे काही सरळसोट काम नाहीये, पण जिथे हे जाळं अस्तित्वात आहे तिथे काही विलक्षण गोष्टी घडताना दिसतात, जसं की हरित छन्मार्ग किंवा ग्रीन कॉरिडॉर. ही संकल्पना ऐकल्यावरच अंगावर काटा येतो.
हा. खरंय, कारण ही संकल्पना थेट जीवन मरणाशी जोडलेली आहे. जेव्हा अवयवदान होतं तेव्हा दात्याच्या शरीरातून काढलेला अवयव, समजा हृदय किंवा यकृत,
ते गरजू रुग्णापर्यंत काही तासांच्या आत पोचवावं लागतं.
हो, आणि इथे प्रत्येक सेकंद महत्वाचा असतो. अशावेळी रुग्णालय आणि पोलीस यंत्रणा मिळून एक अद्भुत काम करतात.
ते दात्याच्या रुग्णालयापासून ते गरजू रुग्णाच्या रुग्णालयापर्यंतचे सर्व रस्ते वाहतुकीसाठी मोकळे करतात, नाही का?
अगदी. सर्व सिग्नल हिरवे ठेवले जातात, इतर वाहतूक थांबवली जाते आणि रुग्णवाहिकेला विना अडथळा मार्ग दिला जातो. हे म्हणजे अक्षरशः वेळेविरुद्धची शर्यत जिंकण्यासारखं आहे.
खरंच, ग्रीन कॉरिडॉर हे वाहतूक व्यवस्थेच्या सर्वोत्तम वापराचं आणि मानवी संवेदनशीलतेचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे.
हो, हे दाखवून देतं की आपली व्यवस्था केवळ माल किंवा प्रवासी वाहून नेत नाही, तर ती प्राणही वाचवू शकते.
आणि दुसरी एक अशीच नाविन्यपूर्ण संकल्पना म्हणजे रोरो वाहतूक. हे नाव थोडं विचित्र वाटतं, पण यामागची कल्पना खूप प्रभावी आहे.
म्हणजे ही एक प्रकारची हायब्रिड वाहतूक झाली.
रस्ता आणि रेल्वे यांचं मिश्रण.
बरोबर, रोल ऑन रोल ऑफ.
यात मालाने भरलेले ट्रक थेट रेल्वेच्या वॅगनवर चढवले जातात. रेल्वे त्यांना शेकडो किलोमीटर दूर घेऊन जाते आणि तिथे ते पुन्हा खाली उतरून रस्त्याने आपल्या अंतिम मुक्कामाकडे जातात.
याचे फायदे तर उघड आहेत. महामार्गावरची वाहतूक कमी होते.
ट्रकमुळे होणारं प्रदूषण आणि डिझेलचा खर्च वाचतो, वेळ आणि पैसा दोन्हीची बचत होते. भारतात कोकण रेल्वेने याची यशस्वी सुरुवात केली.
पण हे ऐकायला जितकं सोपं आणि चांगलं वाटतं तितकंच ते प्रत्यक्षात असेल का? म्हणजे ही कल्पना भारतात इतर ठिकाणी मोठ्या प्रमाणावर का नाही राबवली जात? याला काही मर्यादा आहेत?
नक्कीच आहेत. ही संकल्पना दिसायला सोपी असली तरी तिची अंमलबजावणी प्रचंड गुंतागुंतीची आणि खर्चिक आहे.
अच्छा.
यासाठी तुम्हाला रेल्वे लाईनवर ट्रक चढवण्यासाठी आणि उतरवण्यासाठी खास टर्मिनल्स बांधावे लागतात, ज्यासाठी मोठी जागा आणि गुंतवणूक लागते.
आणि समन्वय साधावा लागत असेल.
हो, रेल्वे आणि रस्ते वाहतूकदार यांच्यात समन्वयाची एक मोठी लॉजिस्टिकल साखळी तयार करावी लागते.
आणि गंमत म्हणजे या रोरो वाहतुकीला यशस्वी करण्यासाठी फक्त ट्रक आणि रेल्वे पुरेशी नाही, तर त्या दोघांमध्ये अचूक माहितीची देवाणघेवाण व्हावी लागते.
बरोबर.
ट्रक कुठे आहे, तो स्टेशनवर कधी पोचेल, ट्रेन कधी सुटेल, ही सगळी माहिती रिअल टाईममध्ये मिळावी लागते.
बरोबर पकडलंय. आणि इथेच इथेच आपण वाहतुकीच्या भौतिक जगातून म्हणजेच शरीराच्या रक्तवाहिन्यांमधून संदेशवहनाच्या डिजिटल जगात म्हणजेच मज्जासंस्थेत प्रवेश करतो.
वा.
कारण अचूक संदेश वहनाशिवाय वाहतूक व्यवस्था आजच्या काळात पंगू आहे.
आणि ही मज्जासंस्था आज किती प्रगत झाली आहे. पूर्वी कबुतरं, टपाल, तार, टेलिफोन असं सगळं होतं. पण आज कृत्रिम उपग्रहांनी सगळं चित्रच पालटून टाकलंय.
अक्षरशः क्रांती घडवली आहे. आज आपण मोबाईलवर बोलतो, टीव्ही पाहतो, गाडी चालवताना नकाशा वापरतो, जीपीएस, हवामानाचा अंदाज घेतो. या प्रत्येक गोष्टीमागे अवकाशात फिरणारे उपग्रह आहेत.
इतकंच नाही तर सुदूर संवेदन म्हणजे रिमोट सेन्सिंग.
हो, या तंत्रज्ञानामुळे उपग्रह पृथ्वीची इतकी अचूक छायाचित्र ठेवू शकतात की जमिनीखाली पाणी कुठे आहे किंवा कोणत्या भागात पीक चांगलं आलंय हेही कळू शकतं.
म्हणजे देशाच्या साधनसंपत्तीचा व्यवस्थापनासाठी आणि नियोजनासाठी हे तंत्रज्ञान एक वरदानच ठरलं आहे.
अगदी. आणि याच तंत्रज्ञानामुळे इंटरनेट आणि सोशल मीडियाचा स्फोट झाला. आज आपण ऑनलाईन खरेदी करतो, बिलं भरतो, पैसे पाठवतो.
व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे जगातल्या कोणत्याही कोपऱ्यात बसलेल्या व्यक्तीशी समोरासमोर बोलू शकतो. या सगळ्यामुळे जग खूप जवळ आलं नाही का?
हो, जग जवळ आलंय, पण त्याचबरोबर नवीन धोकेही दारात येऊन उभे राहिले आहेत.
म्हणजे प्रत्येक सोयीसुविधेची एक किंमत असते.
बरोबर.
आणि इंटरनेटच्या बाबतीत ही किंमत आहे सायबर गुन्हेगारीची. आपली मज्जासंस्था जेवढी शक्तिशाली झाली आहे, तेवढीच ती हल्ल्यांसाठी संवेदनशीलही झाली आहे.
या सायबर गुन्हेगारीचं स्वरूप नेमकं कसं आहे? म्हणजे फक्त ईमेल हॅक करणं किंवा फेसबुक अकाउंट हॅक करणं इतकंच मर्यादित आहे का?
अजिबात नाही. ते तर अगदीच किरकोळ गुन्हे झाले. आज सायबर गुन्हेगारीमध्ये आर्थिक फसवणूक, डेटा चोरीपासून ते थेट सायबर हल्ल्यांपर्यंत अनेक गंभीर प्रकार येतात.
आपल्या स्रोतामध्ये नॉर्स मॅप नावाचा एक नकाशा दाखवला आहे.
हो, तो नकाशा म्हणजे सायबर युद्धाचं थेट प्रक्षेपण आहे. त्यावर एका सेकंदात एका देशातून दुसऱ्या देशावर हजारो सायबर हल्ले होताना दिसतात. हे एक अदृश्य पण सतत चालणारं युद्ध आहे.
आणि वॉना डिक्रिप्टर नावाच्या रॅन्समवेअरचाही उल्लेख आहे, जिथे हॅकर्स तुमचा डेटा लॉक करतात आणि तो परत देण्यासाठी पैशांची मागणी करतात.
हो, आणि हे प्रकरण फक्त कम्प्युटर लॉक करण्यापुरतं मर्यादित नव्हतं. दोन हजार सतरामध्ये जेव्हा हल्ला झाला, तेव्हा ब्रिटनमधली संपूर्ण आरोग्य सेवा एन एच एस यामुळे ठप्प झाली होती.
हा रे देवा.
रुग्णालयांचे कम्प्युटर्स लॉक झाले, अपॉइंटमेंट्स रद्द कराव्या लागल्या, ऑपरेशन्स थांबली. माझ्या एका मित्रासोबत असाच एक प्रकार घडला होता. त्याच्या कम्प्युटरवर रॅन्समवेअर हल्ला झाला आणि त्याला त्याच्या मुलाच्या जन्माचे सर्व फोटो गमावण्याची भीती वाटत होती. तेव्हा तेव्हा या धोक्याची गंभीरता खऱ्या अर्थाने कळते.
म्हणजे सायबर हल्ला हा आता केवळ डेटा चोरीचा प्रकार राहिलेला नाही, तर तो प्रत्यक्ष भौतिक जगावर परिणाम करणारी आणि लोकांचा जीव धोक्यात घालणारी गोष्ट बनली आहे.
अगदी.
संदेशवहनातील ही प्रगती जेवढी सोयीची आहे, तेवढीच ती धोकादायकही आहे.
हो, म्हणूनच इंटरनेट वापरताना, विशेषतः आपली वैयक्तिक आणि आर्थिक माहिती शेअर करताना अत्यंत सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. आपली मज्जासंस्था सुरक्षित ठेवणं ही आता आपली वैयक्तिक जबाबदारी बनली आहे.
तर आज आपण एका साध्या पाठ्यपुस्तकात सुरुवात करून कितीतरी मोठ्या आणि गुंतागुंतीच्या विषयांना स्पर्श केला. आपण पाहिलं की देशाची अर्थव्यवस्था चालवणाऱ्या रक्तवाहिन्या म्हणजे वाहतूक व्यवस्था कशी वेळ विरुद्ध पैसा या समीकरणावर चालते आणि भूगोल तिचं नशीब कसं ठरवतो.
आणि मग आपण पाहिलं की या रक्तवाहिन्यांना आज्ञा देणारी मज्जासंस्था म्हणजेच संदेशवहन उपग्रहांमुळे कशी अतिशय शक्तिशाली बनली आहे.
पण त्याचबरोबर सायबर हल्ल्यांमुळे ती किती नाजूक आणि संवेदनशील झाली आहे हेही आपण पाहिलं.
हो, या दोन्ही प्रणाली एकमेकांमध्ये इतक्या गुंतलेल्या आहेत की एकीशिवाय दुसरीची कल्पनाही करता येत नाही. जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. आपल्या स्रोतामध्ये म्हणजे त्या पाठ्यपुस्तकात भारताने शैक्षणिक आणि संदेशवहन क्षेत्रासाठी पाठवलेल्या कृत्रिम उपग्रहांबद्दल माहिती मिळवायला सांगितली आहे.
हां.
यावरून एक विचार मनात येतो. आपली मज्जासंस्था म्हणजे मोबाईल, इंटरनेट ही दिवसेंदिवस अधिक शक्तिशाली आणि वैयक्तिक होत आहे. मग याचा परिणाम आपल्या शिक्षण पद्धतीवर कसा होईल?
पुढील वीस वर्षांमध्ये शाळा किंवा वर्ग ही संकल्पना जशीच्या तशी शिल्लक राहील का?
की तंत्रज्ञान आणि शाळा एकत्र येऊन काहीतरी पूर्णपणे नवीन निर्माण होईल?
हो, ज्याची आज आपण कल्पनाही करू शकत नाही, यावर नक्की विचार करा.